ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, सर्वपित्री अमावस्या निमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे शिवपूजा, अभिषेक, पितरांसाठी नैवेद्य, पितृशांतीसाठी काही विधी हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि या कार्यक्रमासाठी आपल्याकडे जी यूट्यूबद्वारे जोडली गेलेली मंडळी आहे ते नियमितपणे आपल्याकडे काही दक्षिणा पाठवतात त्यांच्या पितरांच्या पूजेसाठी, प्रसादासाठी, ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीत, कुणाचा अभिषेक असतो, <clears throat> अशा वेगवेगळ्या कारणासाठी आपल्याकडे दक्षिणा पाठवत असतात. तर तो कार्यक्रम कशा पद्धतीनं संपन्न झाला आणि आपल्याकडे ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली त्यांची आपण नावं ऐकणार आहोत. तर आता आपण तुम्ही पाहणार आहोत की आता कशा पद्धतीनं सर्वपित्री अमावस्येला जो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम कसा झाला, काय झाला, कुणी कुणी आपल्याला दक्षिणा वगैरे पाठवली होती अभिषेकासाठी, पूजेसाठी, महाप्रसादासाठी वगैरे, हे आपण ऐकणार आहोत आणि व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर मग पाहूया तो व्हिडिओ.
अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे जी का यूट्यूबद्वारे जोडले गेलेली मंडळी आहे त्यांनी या सर्वपित्री अमावस्यानिमित्त पूजा, अभिषेक, महाप्रसाद, अन्नदान अशा वेगवेगळ्या कार्यासाठी, पितरांच्या तृप्तीसाठी अथवा पितृपूजेसाठी अशा वेगवेगळ्या प्रकारे जी कार्य होतं आपल्याकडे त्यासाठी आपल्याकडे दक्षिणा पाठवलेली आहे. सर्वप्रथम सौभाग्यवती रंजना संपतराव जाधव, श्री दामाजी कांबळे, सौभाग्यवती शीला अविनाश पाटील पुणे, समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर इंग्लंड येथून, श्री गिरीश विठ्ठल कांगणे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, कल्पना शहा, श्री निरंजन भूपाल गुरव, मुक्काम पोस्ट हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, अक्षरा धनराज मिसाळ, रश्मी घाग, सौभाग्यवती सुनीता संपत मेरुळकर, श्री महादेव विनुभाऊ उर्फ बाबा बागल, चिंचवड पुणे येथून, शांता केंग, श्रीमती उषा अरुण गायकवाड, श्री अर्जुन बलभीम माळी, श्री वाल्मिक वाघ नाशिक येथून, रुपाली निर्मळ निर्मळ परिवार, श्री सुभाष किसन तरसे, आटपाडी, जिल्हा सांगली, श्री मोहन धर्माजी पाटील, नवी मुंबई येथून, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथून, श्री अक्षय बबन पोटुदे, सौभाग्यवती दीपाली उमाकांत तळलेले, अमेरिका इथून. तसेच तसेच पुढील नावं आपण ऐकूया. सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले, बीड इथून, श्री कृष्ण तातोबा चोरगे, पनवेल, नवी मुंबई इथून, सौभाग्यवती छाया रणजित आहेर, श्री पुरुषोत्तम निराळे, कोल्हापूर, श्री शिवाजी सुतार, रत्नागिरी, सौभाग्यवती सुनीता भरत गोरे, सौभाग्यवती संगीता महेश नागवेकर, गोवा, सौभाग्यवती स्वर्णा सुरवशे, सुनीता शेजवळ, श्री नवनाथ शेजवळ, सौभाग्यवती प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती सुरेखा राम बनसोडे, ऋषिकेश मांजरेकर, सौभाग्यवती पूजा मांजरेकर, चिरंजीव ऋतुज मांजरेकर, श्री रंगराव सहदेव टिपगुडे, श्री सजीव बापूराव बागल यांनी सर्व पितरांसाठी पूजा, श्री विजय चंद्रभान गायकवाड, श्री स्वप्नील सुभाष कोरान्ने, शिवभक्त नाव नाही दिलेलं त्यांनी, ऋषिकेश पाटील यांच्याकडून वंदना पाटील यांच्या स्मरणार्थ, श्री सुनील लक्ष्मण आलिम, श्री अनिल गोपीनाथ तोटे, श्री भक्त श्री हरिभक्त पारायण वामन महाराज चिराटे, कल्याण, जिल्हा ठाणे येथून, श्री दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण, ठाणे येथून, सौभाग्यवती सुकन्या शेखर चव्हाण, बेळगाव, श्री अतुल गोलगुडे, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई, पुणे, शुभांगी मोरे, पुणे येथून, सौभाग्यवती सुनीता संजय लंबाते, सौभाग्यवती संगीता महेश नागवेकर, गोवा, श्री अमर पावले, सुरेखा नंदकुमार पाटील, विठोबा नारायण गोदडे, श्री सुभाष किसन तरशे, श्री मारुती शिवाडे, गीता मोहन गजरे, राजश्री एकनाथ पाटील, कागल, कुमारी नेहा करंडे, शारदा करंडे, अरुण काळे, मनोहर प्रधान, श्री कुणाल जेंदे, श्री दत्तात्रय बोराडे, सुनीता भरत गोरे. सर्व दक्षिणा पाठवण्याची देवस्थानाकडून खूप खूप आभार, आशीर्वाद. तुमच्या सर्व पितरांचा तुम्हाला आशीर्वाद लाभेल आणि लाभावा याकरता ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे जी का यूट्यूबद्वारे जोडले गेलेली मंडळी आहे त्यांनी या सर्वपित्री अमावस्यानिमित्त पूजा, अभिषेक, महाप्रसाद, अन्नदान अशा वेगवेगळ्या कार्यासाठी, पितरांच्या तृप्तीसाठी अथवा पितृपूजेसाठी अशा वेगवेगळ्या प्रकारे जी कार्य होतं आपल्याकडे त्यासाठी आपल्याकडे दक्षिणा पाठवलेली आहे. सर्वप्रथम सौभाग्यवती रंजना संपतराव जाधव, श्री दामाजी कांबळे, सौभाग्यवती शीला अविनाश पाटील पुणे, समस्त पाटील परिवार पुणे, श्री अरविंद खोपर्डे, सौभाग्यवती स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर इंग्लंड येथून, श्री गिरीश विठ्ठल कांगणे, सौभाग्यवती कविता संदीप भोसले, कल्पना शहा, श्री निरंजन भूपाल गुरव, मुक्काम पोस्ट हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, अक्षरा धनराज मिसाळ, रश्मी घाग, सौभाग्यवती सुनीता संपत मेरुळकर, श्री महादेव गिनुभाऊ उर्फ बाबा बागल, चिंचवड पुणे येथून, शांता केंग, श्रीमती उषा अरुण गायकवाड, श्री अर्जुन बलभीम माळी, श्री वाल्मिक वाघ नाशिक येथून, रुपाली निर्मळ निर्मळ परिवार, श्री सुभाष किसन तरसे, आटपाडी, जिल्हा सांगली, श्री मोहन धर्माजी पाटील नवी मुंबई येथून, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथून, श्री अक्षय बबन पोटुदे, सौभाग्यवती दीपाली उमाकांत तळलेले अमेरिका इथून. तसेच तसेच पुढील नावं आपण ऐकूया. सौभाग्यवती स्वाती गणपत पाबले बीड इथून, श्री कृष्ण तातोबा चोरगे पनवेल नवी मुंबई इथून, सौभाग्यवती छाया रणजित आहेर, श्री पुरुषोत्तम निराळे कोल्हापूर, श्री शिवाजी सुतार रत्नागिरी, सौभाग्यवती सुनीता भरत गोरे, सौभाग्यवती संगीता महेश नागवेकर गोवा, सौभाग्यवती स्वर्णा सुरवशे, सुनीता शेजवळ, श्री नवनाथ शेजवळ, सौभाग्यवती प्रतिभा अनिल महाले, सौभाग्यवती सुरेखा राम बनसोडे, ऋषिकेश मांजरेकर, सौभाग्यवती पूजा मांजरेकर, चिरंजीव ऋतुज मांजरेकर, श्री रंगराव सहदेव टिपगुडे, श्री सजीव बापूराव बागल यांनी सर्व पितरांसाठी पूजा. श्री विजय चंद्रभान गायकवाड, श्री स्वप्नील सुभाष कोरान्ने, शिवभक्त नाव नाही दिलेलं त्यांनी, ऋषिकेश पाटील यांच्याकडून वंदना पाटील यांच्या स्मरणार्थ श्री सुनील लक्ष्मण आलिम, श्री अनिल गोपीनाथ तोटे, श्री भक्त श्री हरिभक्त पारायण वामन महाराज चिराटे, कल्याण, जिल्हा ठाणे येथून श्री दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण ठाणे येथून सौभाग्यवती सुकन्या शेखर चव्हाण बेळगाव, श्री अतुल गोलगुडे, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई पुणे, शुभांगी मोरे पुणे येथून सौभाग्यवती सुनीता संजय लंबाते, सौभाग्यवती संगीता महेश नागवेकर गोवा, श्री अमर पावले, सुरेखा नंदकुमार पाटील, विठोबा नारायण गोदडे, श्री सुभाष किसन तरशे, श्री मारुती शिवाडे, गीता मोहन गजरे, राजश्री एकनाथ पाटील कागल, कुमारी नेहा करंडे, शारदा करंडे, अरुण काळे, मनोहर प्रधान, श्री कुणाल झेंदे, श्री दत्तात्रय बोराडे, सुनीता भरत गोरे. सर्व दक्षिणा पाठवण्याची देवस्थानाकडून खूप खूप आभार, आशीर्वाद. तुमच्या सर्व पितरांचा तुम्हाला आशीर्वाद लाभेल आणि लाभावा याकरता ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो.